लागलेलं नव्हतं. ही 6 विहिरीपैकी एक. आता यावर्षी तिची रिपेरिंग चालू आहे आणि ती चालू आहे LR या मशीनने. आपल्या मित्राचे शिंदे साहेबाचं हे मशीन आहे. आता नवीन ठेवण ठेवण्यासाठी तिला काढणं चालू आहे, रुंदी वाढवणं चालू आहे आणि गाळ तिच्यामध्ये पडलं ते गाळही काढायचा आहे. ही ज्यावेळेस आपण विहीर केली होती ती त्यावेळेस फक्त 60,000मध्ये विहिरीचा सौदा आपण राजस्थानी जे लोक आहेत त्यांच्याकडून तयार करून घेतलेली होती फक्त 60,000मध्ये. आता तेच सौदा आता जवळजवळ 2.5 लाखाच्या दरम्यान सौदा, 3 लाखाच्या दरम्यान सौदा जातो. तुमच्याकडे काय सौदा किती भावाने घेतात ते नक्कीच सांगायला विसरू नका. या समोरच्या पोकलनच्या येणे सोंडेने जवळपास वरूनच 50 फूट विहीर आता केले जाते आणि ह्या पोकलनचा व्हिडिओ सविस्तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, टाकणार आहेच 2 दिवसामध्ये. तर शेतकऱ्याचं काम खूप सोपं या यांत्रिकीकरणामुळे झालेलं आहे. पैसा जातो मान्य आहे, पण जे काम काही महिने चालायचं तेच काम आता तुम्हाला खूप कमी वेळेमध्ये आपल्याला पूर्ण होताना दिसतंय. आता समोरची माती काढून आपण तिची ठेवण हे वाढवणार आहे आणि त्याचा गाळ जो पडलेला आहे तोही काढून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पाऊस पडलेला आहे त्यामुळे आता मशीन रिकामी मिळाली आणि हे काम चालू आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.